नमस्कार मंडळी, rajshri marathi showbuzzमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. laxmi niwas ही मालिका लवकरच आपल्या भेटीला येते आणि या मालिकेतून ना आपल्या कुटुंबाची गोष्ट मला असं वाटतंय रिफ्लेक्ट होणार आहे आणि याच मालिकेतून आपल्या सगळ्यांचा लाडका चेहरा आपल्यासमोर येतोय, म्हणजे akshaya deodhar. भावना ही भूमिका साकारते अक्षया. खूप मनापासून स्वागत तुझं पुन्हा एकदा झीच्या परिवारात. कशी आहेस?
Thank you. मी खूप मस्त आहे.
आणि जसं मी म्हणाले मगाशी, आणि सगळेच पाठकबाई, अंजली म्हणून ओळखतायत, पण आता भावना म्हणून एक वेगळी ओळख मिळते. कसं वाटतंय जेव्हा झीकडनंच कॉल येतो, घरूनच कॉल येतो की अशी अशी मालिका आहे आणि इतकी मोठी स्टारकास्ट आहे, promo बघताना अरे हे पण आहेत, हे पण आहेत, असं झालं. तुझं पण सेम झालं होतं का?
करेक्ट. माझं असंच झालं होतं आणि कुठेतरी यासाठीच जास्त बळ मिळालं की आपण हा शो करूया, कारण का इतक्या छान छान कलाकारांबरोबर काम करण्याची संधी, इतका चांगला प्लॉट, कमाल स्टोरीची रचना, तर हे सगळं जुळून येणं खूप अवघड असतं आणि या शोमध्ये ते आलंय. आणि पुन्हा एकदा टेलिव्हिजनच्या इतिहासात पहिल्यांदाच एक तासाचा भाग घेऊन laxmi niwas तुमच्यासमोर येत आहे, सो त्याचाही भाग होता येत आहे. मज्जा येते.
कुटुंब इतकं मोठं आहे ना की अर्धा तास खूप कमी आहे, एक तासामध्ये सगळे कॅरेक्टर्स तर दिसतात.
I am sure जशी स्टोरी पुढे जाईल तसं लोकांनाही असं वाटणार आहे की एक तासही कमी पडतोय, तुम्ही अजून दाखवा.
पण आता इतकं सगळं काम करून झाल्यावर तुझ्यात जीव रंगलाचं जेव्हा ऑडिशन होतं ना, तेव्हा आपल्याला माहीत नसतं की ही भूमिका किती गाजणार आहे आणि ते पात्र इतकं गाजलं की आजही लोकांचे रिंगटोन्स आहेत आणि आजही पाठकबाई म्हणून ओळखतात. तेव्हाचा काही ऑडिशनचा किस्सा किंवा काही आठवतंय, म्हणजे अजून त्या जर्नीमध्ये कोणी आपल्याला साथ दिली आहे किंवा त्या पूर्ण जर्नी?
नाही, तेव्हा तर मला असं वाटतं की माझ्या ध्यानीमनीसुद्धा नव्हतं की मी कधीतरी टीव्हीवर काम करणार आहे किंवा असं लोकांसमोर म्हणजे डेली सोप्समध्येच मी दिसीन असं काही माझ्या मनातही नव्हतं. रादर मला तेवढं काही इच्छाही नव्हती, कारण अवघड आहे हे सगळं करणं खूपच. आणि ते करायला लागल्यावर आणखीनच कळलं की बापरे, this is very stressful आणि खूप अवघड हा सगळा प्रवास आहे. तर हा प्रवास एकदा नव्यानं सुरू करायच्या आधी खूप प्रेशर होतं, कारण पुन्हा बिझी होणं, पुन्हा आणि आत्ताच नवीन बिझनेस सुरू केला आहे, सो ते सोडून पुन्हा एकदा म्हणजे माझ्या पार्टनर्सकडे हँडओव्हर करून पुन्हा एकदा मी इकडे येणं, हे सगळंच माझ्यासाठी खूप अवघड होतं. पण मी स्टोरीच्या खूपच प्रेमात होते, त्यामुळे माझं ठरलं होतं की जसं तुझ्यात जीव रंगला एक वेगळ्या धाटणीची मालिका होती, तसंच कुठेतरी याला एक वेगळा फ्लेवर आहे, तर तो कुठेतरी मनाला भावला आणि मला असं वाटतं की त्याप्रमाणेच ही सुद्धा मालिका प्रेक्षकांना खूप आवडेल.
क्या बात आहे. आणि तू म्हणालीस की बिझनेसही सुरू आहे आणि पुण्यात सगळा बिझनेस आहे. बिझनेस सेटअपचा कधी असा थॉट आला की आपण बिझनेसही करूयात किंवा एक सक्षम बोलतात विमेनहूड आपण जे मिरवतो सगळीकडे, केव्हा सुचलं की बिझनेसही करूयात?
नाही, सुचलं नव्हे, हे आधीपासूनचं प्लॅनिंगच होतं. म्हणजे मला कायमच बिझनेस करायचा होता. माझं शिक्षणही सगळं बिझनेस मॅनेजमेंटमध्येच झालेलं आहे, त्यामुळे तेच करणं खूप आवडीचं होतं आणि ॲक्टिंग ही माझी हॉबी आहे, सो ती जोपासणं हे साईड बाय साईड करावं असाच विचार होता कायम, पण हे मेन होऊन जाईल आणि ते साईड बाय साईड होईल हे काहीतरी वेगळं होतं माझ्यासाठी. सो बिझनेस कुठला करायचा हे ठरलं नव्हतं. तर साडी हा आमच्या तिन्ही पार्टनर्सचा खूप कॉमन विषय आणि खूप आवडीचा विषय ठरल्यामुळे तो साडीकडे शिफ्ट झाला आणि I am glad की तो सुरू झाला आणि तो इतक्या छान पद्धतीनं सुरू आहे.
बायकांची दुखरीनच दाबूया असं तुम्ही ठरवलं होतं. पण हर्षदाताई या सिरियलमध्ये आहे. लास्ट टाईम आपण जेव्हा बोललो तेव्हा आम्हाला काहीच माहीत होतं, सगळं गुपित होतं. पण काय सांगशील, हर्षदाताईसोबत पहिल्यांदा काम करतेस तर ती एक कशी भेटली?
बापरे, खूपच कमाल काम करते एकतर ती, कारण तिला अशा रोल्समध्ये बघणं हेच खूप वेगळं वाटतंय आणि त्यातून कमाल कमाल त्यांची भट्टी जमली आहे तुषारदादा आणि हर्षदादाची, त्यामुळे ती एक केमिस्ट्री खूप छान आहे. आणि भावना त्यांच्या खूप जवळची आहे, आईबाबांवर प्रेम करणारी आणि आईबाबांची सगळ्यात लाडकी मुलगी, त्यामुळे ते आमच्या तिघांचं ट्युनिंग जमणं खूप गरजेचं होतं. आणि हर्षदाताईला बाकी मम्मा म्हणून आम्ही ओळखतोच आणि ते ट्युनिंग वेगळं आहे. आणि आता ती जी आई प्ले करते ना, ते खूप वेगळं आहे. म्हणजे मम्मा आणि आई असणं हे खूप वेगळं आहे. फक्त तिच्या भावना सेम आहेत, दाखवण्याची पद्धत फक्त बदलली आहे. तर छान वाटतंय खूप.
आधीची जी मालिका होती त्यात तुझं लग्न झालं नव्हतं, आता लग्न झालंय. लग्न झाल्यावर बऱ्याच गोष्टी बदलतात. आपल्यासोबत एक पार्टनर असतो जो आपल्याला नेहमी सपोर्ट करतो. हार्दिकशी जेव्हा बोलणं झालं तेव्हा तोही म्हणाला होता की जाऊबाई गावाचं अँकरिंग करायला तू सपोर्ट केलं होतंस आणि ते खूप गाजलं होतं. आता ह्या मालिकेसाठी कसा सपोर्ट मिळाला हार्दिककडे?
सगळा सपोर्ट त्याचाच आहे खरं तर. <laughs> म्हणजे मी अगदी कशी जाणार आहे सेटवर पासून मी घरी किती वाजता येणार आहे याचा सगळा अपडेट त्याच्याकडे असतो. आणि मी मुंबईत नवीन असल्या कारणाने त्याच्याशिवाय माझं काहीच हलत नाही. <laughs> म्हणजे अगदी फोनवरून गाईड करण्यापासून नको इथे नको जाऊ, इतक्या वेळेला नको निघूस, मग आधी निघ एवढी वगैरे सगळं त्याचं चालू असतं. सो विदाऊट हिम पॉसिबलच नाही आहे काही.
नवीन आहेस, लोकलनी प्रवास झालाय का?
एकदा किंवा दोनदाच केलाय. फार इच्छा नाही आहे पण करायची मला, <laughs> नको. पण कधीतरी असं वाटतं बाबा खूप ट्रॅफिक लागलं की त्याच्यापेक्षा लोक म्हणतात तसं एकदा ट्रेननी गेलेलं बरं बाबा, लवकर पोचू तरी आपण.
पण या फॅमिलीमध्ये ना प्रत्येक असे कॅरेक्टर्स असे म्हणजे नमुने म्हणूया आपण सगळे. तुझं फेवरेट कॅरेक्टर कोणतं आहे पर्सनल?
माझं ना तसं फेवरेट म्हणलीस तर वेंकी नावाचं ज्याला जो मुका आहे ते खूप फेवरेट कॅरेक्टर आहे माझं. आणि स्वातीताई करते ते मंगल.
तिला म्हणाले की तेलात राई टाकल्यावर तडतडते तसं कॅरेक्टर आहे सेम.
ती आली ना की अशी तडतड तडतड सुरूच होते ती, तसं ते भारी वाटतं. मग
सेटवर ही मजा येणार आहे कारण का स्टारकास्ट इतकी मोठी आहे आणि आपण सेटवर गप्पा मारूच. तुर्तास ऑल the very best. 23 तारखेसाठी खूप एक्सायटेड आहोत आम्ही सगळे. तू प्रेक्षकांना काय अपील करशील?
मी प्रेक्षकांना सांगेन 23 तारखेपासून झी मराठीवर 8 ते 9 laxmi niwas सुरू होतंय, तर तुम्ही नक्की बघा.
Thank you Akshay आणि all the best.
Thank you.